तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा ब्लॉगर गणेश ना. आपल्याला बघा सहाव्या दिवसात आपल्याला लोड भेटलेला आहे आता, ते पण बाहेर नाही हो नका. मग काय तेवढ्यात आलो, एंट्री मारली तेवढ्यात बघा हायवेला लागलो तर ट्रॉफिक ट्रॉफिक लय सिग्नल लागला होता, सुटला बघा तेवढ्यात. मग काय तेव्हा म्हणलं कंपनीला जावं, त्यांनी लोकेशन दिलं तर लोकेशनला आलतो बघा. अजून एक दीड किलोमीटर राहिलं होतं. मग काय बघा आलो की लोकेशनला, मग फोन लावला गाड्याला, म्हणलं आलोय लोकेशनला. तेवढ्याच गडी बघा आपल्याला आलता न्यायला गडी डायरेक्ट टू व्हीलरवर. बाया आ जावा म्हणला, पुन्हा लोडिंग. मी म्हणलं चला की आलोच म्हणलं तुमच्या मागं, तुम्ही पुढं व्हा. मग गडी बघतोय बघा गाडी कुठे घेऊन जातोय तो काय कोणास ठाऊक, म्हणून गडी आलता बघा आपल्याला सहकार्य केलं चांगलं त्यानं, कारण ह्या आतमध्ये शिटीत होतं. मग काय लावली गाडी, तेवढ्यात गडी आला की बघा लगेच म्हणतो चलो भया गाडी भरणे काय ना, ये गाडी आहे ना. मी म्हणलं ये गाडी आहे चलो. मग काय बघा शेवटी फायनली भरला की माल बघा, माल आलता छटाकभर. तेवढ्यात पेपर पण भेटला आपल्याला. मग काय म्हणलं दोरीत निघावं आता डायरेक्ट पुण्याशिवाय थांबायचं नाही म्हणलं. मग काय बघा सीट बेल्ट टाकून बिकून गडी एवढ्या लवकर पहिल्यांदाच गाडी भरली असेल पंधरा महिन्यात. तेवढ्यात गडी लागला बघा रिंग रोडच्या खाल्ल्या अंगाला होता. मग म्हणलं लयच भारी दिसते, म्हणलं जरा व्हिडिओ घ्यावा आज. लयच कलर बिलर मारलाय बघा जोरात, दुहा दिसत नुसता. मग काय रिंग रोड आला की तेवढ्यात बघा चेन्नईचा, चेन्नईमधला सिटीतला. मग काय म्हणलं थोडासा व्हिडिओ घ्यावा. आज एवढा खुश होतो की बोलायचं काम नाही बघा. फर्स्ट टाइम गाडी एवढ्या लवकर बसल्या भरली असेल, त्यामुळे लय बरं वाटलं. आणि त्यात वातावरण बी झालं असलं ताट की बोलायचं काम नाही, नुसतं दोहा आकाश बिकाश नुसतं असलं दिसत होतं की बोलायचं काम नाही बघा. गाडी घेतल्यापासून पंधरा महिन्यात बघा पहिल्यांदा गाडी भरली असेल एवढी, त्यामुळे आज लय खुश आहे बघा. पंधरा महिन्यात पहिल्यांदा गाडी लवकर एवढ्या भरली. मग काय गडी बघा रिंग रोडला आलता काय तेव्हा ऐंशी पाच टाकून चालला दोहा गाडत. तेवढ्यात बघा हे वेल्लोर साईडला मारला की टर्न भावानं. मग काय तवा, कारण आज आपल्याला काय ट्रॅफिक लागलं नाही, लवकर असल्यामुळे काय ट्रॅफिक लागलं नाही बघा. आता तुम्ही म्हणचाल हे दिसतंय आता ग्लास काय दावा लागलाय, काचच काय दावा लागलाय, तर काचच नाही पुढं बघा. आता हे तुम्ही म्हणचाल हे आहे मेडिकल कॉलेज. आता बघा चेन्नईमध्ये सगळ्यात मेडिकल कॉलेज मोठं आहे बघा. आणि हे तुम्हाला दावतोय, तुम्हाला वाटत असेल देवळ आहे, पण हे देवळ बिवळ काय नाही. आणि हे आहे बघा मेडिकल कॉलेजचं पहिल्यांदा जी फ्रंटला जे असतं का नाही ते हे आहे बघा देवळासारखं. हे तुम्हाला वाटत असेल का देवा बिवा असेल, हे देवळ वगैरे काय नाही बघा. हे काय बघा चेन्नईच्या बाहेर मग लागलो रिंग रोडला, म्हणलं तर पडावं बाहेर, पाडा जशी दोरीत निघावं आपलं ट्रॅफिकच्या अगोदर, तेवढ्या ट्रॅफिक लागलं होतं बघा राणीपेठला. म्हणलं ट्रॅफिकमध्ये कुठं गावाच नाही, पण लागलंच होतं बघा. मग काय म्हटलं असू द्या निघाल. अण्णा बंडी लागला तर मध्ये घुसायला. अण्णा बंडीला कुठं माहीत आता ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे ते. अण्णा बंडीला म्हणलं येडा झाला काय, म्हणलं मध्ये घुसतो काय तवा.
लय लांब ट्रॅफिक लागलं तो जोरात. मग काय तेवढ्यात बघा लागला की वेलोरचा बघा रिंग रोड. दुधात नाद भरीत आणि लोकेशन पण असं झालं की बोलायचं काम नाही. वातावरण लय भारी झालतं बघा, बघायसारखा नजराना झालता. मग काय तेवढ्यात आपल्याला बघा नजराना म्हणलं घ्यावं आज, कारण असं वातावरण झालं नाही बोलायचं काम नाही हो. मग तेवढ्यात आपण आलतो बघा वेलूरच्या पाठीमागं. मग तेवढ्यात काय आपल्याला मकाचं कणीस दिसलं या, बट्टा बट्टा बोलते इकडं. मग काय म्हणलं मकाचं कणीस खावं, हे कोणाला बी कळत नाही हो. आता गावाला असताना ह्याचं काय महत्व कळलं नाही हा, पण आता महत्व कळतं. इकडं खायासाठी इतकं जीव तरमातो बोलायचं काम नाही, कारण गावाला असल्या गावाच्या लोकांना ह्याची काही किंमत माहीत नाही. मग काय म्हणलं लावावं दणकान मगच निघावं, कारण आपल्याला जेवण भेटलं नव्हतं सकाळपासून बघा. मग काय म्हणलं आपलं खात खात दूर जावं तो पण, नाही तर मग आपलं दहा किलोमीटर मागं थांबायचं आपण. मग केली चालू आपलं, म्हणलं खात खात डोगू डोगू जावं. असं कणीस बी लागत होतं का नाही, बोलायचं काम नाही, नुसतं नाद भरीच लागत होतं बघा. आणि हे सीटकॉर्नचा माल होता त्यामुळे लय गोडबीड होतं. त्यांना चटणी लावायला लावली ती, म्हणलं ज्यादा लावते त्यांनी जाळच काढला की डायरेक्ट चटणी टाकली वंजळीनं डायरेक्ट पिशवीत. मग काय म्हणलं असू द्या ठीक आहे. आता हे कसं झालंय, आता गावाला होतो त्यावेळेस गावाला काय ह्याचं काय महत्व कळत नव्हतं, खाऊ वाटत नव्हतं, कणीस म्हणल्या ह्याचं काय वाटत नव्हतं. पण लाईनला आलो का नाही, ड्रायव्हिंग लाईनला आलो आम्ही का मग ह्याचं महत्व का लागलंय बघा. प्रत्येक ट्रिपला आपण खातोय बघा, हे तीस रुपयाला एक कणीस भेटतंय हा. म्हणजे सरासरी सहा हजार रुपये क्विंटल थोडक्यात झालं एक कण, म्हणजे एक कणसाची किंमत बघा तीस रुपये. तेवढ्यात आता म्हणलं बाद झालं आपलं, दुरीत निघावं. वेल्लोरच्या पाठीमागं रस्त्याचं काम चालू होतं. मग काय बघा लागलो की हायवेला मग. आणि तेवढ्यात वातावरण बी आज असलं जोरात झालं की बोलायचं काम नाही बघा, नाद भरीत झालं वातावरण, असलं टॉपचं दिसत बोलायचं काम नाही. पाऊस दिवस पडला या साऊथ लाईनचा रस्ता आणि नाराज झाडं बिडन काय असलं बघायसारखा नजर नसतो नाही, बोलायचं काम नाही. पावसाचं वातावरण झालं त्यामुळे म्हणलं आता कसा दिसतोय नजराना. तेवढ्याच बघा की सूर्यनारायण आपल्याला दावलं नजराना कसा आहे बघा. ज्या ढग बीग झालता असलं जोरात की बोलायचं काम नाही, कसं दिसतोय बघा नजराना. हे आहे बघा तमिळनाडूमधला वेल्लोरचा नजराना आहे बघा रिंग रोडचा. असलं आकाश दिसत होतं पुढं, बोलायचं काम नाही, ढग बीग भारी होतं. आणि त्यात सूर्य बघा मावळाच्या टायमिंगला बरोबर मी पोचलो होतो वेल्लोरला. कसा नजराना दिसतोय बघा. मग म्हणलं व्हिडिओ घ्यावा, तो बरं अण्णा मागणं हॉर्न मारत होता. गाडी इकडे तिकडे गेल्यामुळं अण्णा पी पी करून अण्णा गेलाय पुढं. बाबा म्हणलं जा पुढं, मला काढायच्या व्हिडिओ शूटिंग. मग अण्णा गेलाय होतं दुरीतच गेलाय बाबा बघा ताणतच गाडी. असं म्हणलं जा पुढं, मला काढायचा व्हिडिओ. मागणं सारखा पी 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 लावलं बघा त्यानं.
मग गेला गडी बघा दुरीत निघून. अण्णा बंडी आणि इथल्या लसगरीवाल्यांच्या नादाला लागायचं नाही बघा, एवढं रगीलपणा करते ते बोलायचं काम नाही. तेवढ्यात आपल्याला बघा चिरंगडानं चालू केलं तर पावसानं सुरुवात केली होती. आत्ता म्हणलं काय खरं नाही बघा, कागद काय वरच्यावरच टाकला या, त्यामुळे काय गाडी काय झाकली नाही, माल जरा हे असल्यामुळं मी म्हणलं आतल्यात झाकावं. तेवढ्यात आपली बघा एनर्जी संपली होती. मग काय तेव्हा लावली गाडी वेल्लोरमध्ये आणि म्हणलं फळाचा ज्यूस प्यावा जरा. गाडी लावली तर रस्त्याकडे, त्यामुळे सारखं बघावं लागायचं, नाहीतर एखादा थटतोय काय. मग आपण घेतलं होतं बघा डाळिंबाचा ज्यूस घेतला होता आणि अननस दोन्ही मिक्स करून घेतलं होतं. तेवढ्यात बघा आपल्याला आंध्राची बॉर्डर क्रॉस करूस तर आपल्याला पडला अंधार पुरा. मग काय म्हणलं लाईट लावून आपलं दोरीत निघावं. आता इथं बघा नेटवर्कचा का प्रॉब्लेम असतो आंध्रामध्ये, एवढ्यात ही एक चौदा किलोमीटर आहे, एवढं नेटवर्क पूर्णपणे जात आहे बघा. आता म्हणलं लाईट लावून दोरीत निघावं आपलं, कारण आपल्याला आज बँगलोरमध्ये जाऊन झोपायचं होतं. त्यामुळं आपण म्हणलं आता कुठं थांबायला बिंबायला नको. मग डायरेक्ट आपलं म्हणलं पंजाबी ढाब्यावर जाऊन आपलं थांबावं म्हणलं जेवायला डायरेक्ट. मग काय आलो पंजाब. मग बघा हे होता पंजाब ढाबा. म्हणलं आपल्याला आज टॉपचं जेवण भेटणार आहे, सहाव्या दिवशी आपल्याला जेवण चांगलं भेटणार आहे. मग काय म्हणलं अण्णाला म्हणलं पाजी म्हणलं आपल्याला द्या बघा म्हणलं डायरेक्ट एक लस्सी द्या म्हणलं आणि अंडा बुर्जी आणि आपलं रोटी द्या म्हणलं. त्यांनी बी टॉपचं दिलं तर बघा, नुसतं लाल मिरचीमध्ये द्या म्हणलं, हिरवी मिरची टाकू नका. मग गड्यानं लस्सी बिसी बघा वर कुंदन टाकून बिगून आणला होता कुंदा बिंदा. मग काय म्हणलं बरं झालं म्हणलं, टॉपचा विषय झाला की आज बघा सहाव्या दिवसातनं. मग काय लावला दणकान, मग काय म्हणलं निघावं आता दोरीत. मग तिथनं निघालो बघा दोरीत आपलं सरळ कोलाच्या पाठीमाग होतो. मग काय म्हणलं लय टाईम घालवाय नको, कारण आज जर टाईम घालवला तर आपण काय परवा दिवशी पोचणार नाही पुण्यात. कारण पुण्यात पोचून परवा दिवशी आपल्याला डिलिव्हरी देऊन काय माल भेटला तर भेटला, कारण इथं सहा दिवस घातले तर पहिलं आठ दिवस गेलेत पुण्यात. तेवढ्यात बघा आपल्याला आलंय कोलार. कोलार आलं का म्हणलं आता बरं झालं म्हणलं, आता काय अर्ध्यावर तासात कोलारमध्ये पोचतोय म्हणलं आपलं बरं झालं, जवळ आपल्याला आलेलं आहे. तर बँगलोर इथनं किती राहिले बा सतरा ऐंशी किलोमीटर. तेवढ्यात बघा कोलारवरनं मारलाय गड्यानं लेप, गड्यानं दुरीत लेप मारलाय बघा रिंग रोडला. आता काय बघा धोका आहे, आता एकशे वीस शिवाय सुट्टीच नाही बघा. कारण ऐंशीनं जर धरले तरी साठ किलोमीटर जरी असलं तरी बघा चाळीस पंचेचाळीस मिनिटातच तोडतोय असा रस्ता रिंग रोड. एक नंबर टॉपचा विषय आहे बघा. म्हणलं आता बरं झालं, आता काय टेन्शन नाही म्हणलं. चार पदरी रिंग रोड नुसतं झापूक झुपूकच गाडी चालते बघा.
आपल्याला दावसपेठच्या आसपास जाऊन झोपायचं होतं. दावसपेठच्या टोल नाक्या म्हणलं जाऊन झोपा म्हणलं, त्याशिवाय आपल्याला रनिंग काय उरकणार नाही. आता इथनं तरी पण आहे बघा एक ऐंशी किलोमीटरच्या आसपास आहे, सत्तर ऐंशी किलोमीटर. मग काय गाड्यानं धरली की रिपीट परत ना, मग ऐंशीत धरली की बा गाडी, मग काय तेव्हा दुधाच काढत गडी चालला या. मग म्हणलं बाई नजरान जावा, ही गेलाय बघा खाली आपलं चेन्नईला, ह्यो गेला इकडं बँगलोरला. मग ऐंशीत दाबून धरली. तेवढ्यात बघा आपण आलोय बघा एक रिंग रोडला, रगील चार रिंग रोड लागलाय. मग काय ऐंशीत गाड्यानं धरली, मग काय गडी कमी करतो मी तवा. तेवढ्यात आपल्या जोडदाराची गाडी मागणं बघा भरून येणार होती. मग त्याला बी सांगितलं होतं, म्हणलं बाबा ये डायरेक्ट टोल नाक्यावर झोपतो. मग काय बघा आला की टोल नाका तेवढ्यात. आत्ता म्हणलं बा झालं, साईडला लावून आपलं निवांत दिव्यात ताणून. त्याला बी सांगितलं बाबा टोल नाक्यावर झोपलो, आल्यानंतर काय उठवू बिटवू नको, सकाळ आपलं निघून जाव्या. तू पण आला का गाडी शेजारी गाडी लाव आणि निवांत ताणून दे. त्यांची बघा आताची गाडी भरली, अजून त्यांना काय मला वाटतं चार वाजत्याला इथे यायला. आपली काय गेल्या गेल्या दहा मिनिटात गाडी भरली होती, पण त्यांची बी दहा मिनिटात भरली, पण त्यांचे नाटकं असते ते संध्याकाळी नाईटला लोडिंग असतं. आपण बी जातो तिथं महिंद्राला, पण ह्या बारेनं दुसरा माल उचलल्यानंतर तेवढ्यात माल आलेला आहे बघा. हे आलाय बघा दावसपेठचा टोल नाका. मग आपण इथं आता थांबणार आहे. आजचा मुक्काम इथं आहे बघा. डायरेक्ट टोल नाक्यावर घेतली की साईडला बघा गाड्या लावलेल्या लाईनीनं गाड्याने निवांत दिली ती ताणून सगळ्यांनी, कारण इथं लय भारी सोय आहे हो. आपलं बाथरूम बिथरूम आहे, फ्रेश व्हायला टेन्शन नाही, काय शेतकेलं नाही बघा. सकाळी उठून आपलं दोरीत निघायचं बघा पुण्याच्या दिशेनं. आता म्हणलं बा झालं, आता दिव्यात ताणून म्हणलं टोल नाक्या येऊन लावली बघा. त्यांना सांगितलं गाडी या गाडी शेजारी लावा, सकाळी उठून जाऊया दोरीत, नाहीतर आल्या आल्या उठवत बसाल मला. गडी म्हणलं नाही नाही कशाला उठवत जावं. मग काय गाडी लावली बघा साईडला आपलं. म्हणलं ना वागणीचा बी आपल्या फोटो घ्यावा म्हणलं व्हिडिओ थोडासा. तिला ठेवली होती चालू, जरा गरम झाली ती लई चालू की निघाल्यापासून काय बंदच केली नाही बघा. मित्रांनो गुड नाईट. आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.